माझी मावस बहीण आणि खूप दिवसांनी भेटलो. काय भारी व्हिडिओ येतोय इथं, व्हिडिओ काय भारी येतोय. तर अजून आहे ना हळदीचा कार्यक्रम व्हायचा आहे, तर आम्ही ना आता साड्या बदलायला चाललोय. तर इथं आहे ना नवरदेव नवरी स्टेजवर बसलेली आहे आणि इथं मस्त असं ताट सजवलंय हळदीचं. तर आता हळदीचा कार्यक्रम होणार आहे. आणि ही माझी आहे ना मावस भाऊजाई आहे, म्हणजे माझ्या मावशीची सून आहे. आणि इथं मस्त आता तांबे वगैरे म्हणजे नाही का आमच्यात असे तांबे सुतवित्या, तर ते तांबे वगैरे भरून ठेवले. आणि इथं बघा आता हळदीचे ताट आहे आणि ही माझी मावस बहीण आहे. तर हे तिघी पण माझी मावस बहीण आहे आणि हे माझ्या मावस बहिणी ना इथं हळदीचे ताटं सजविते आहे. मस्त अशी हळदीचा कार्यक्रम इथं. आणि इथं आहे ना मस्त असे डान्स करीत होते, तिकडं हळदीचे ताटं वगैरे सजवीत होते आणि इथं मस्त आम्ही असं डान्स करीत होतो इथं. तर खूप मजा आली या हळदीच्या कार्यक्रमाला. आणि इथं बघा असे तांबे सुतविते आमच्यात असे पाच बायका असं धागा घेऊन म्हणजे धागा घेऊन असे तांबे सुतविते आणि गाणे वगैरे पण म्हणत्या. तर इथं असं हळदीचा कार्यक्रम आता इथं नवरदेवाला पाटावरती बसवलंय. आधी नवरदेवाला बसवित्या आणि नवरदेवाला आधी आंघोळ घालत्या. तर आता इथं नवरदेवाला आंघोळ घालून आता इथं नवरदेवाला आधी हळद लावून घेणार आहे. आणि नाही का असं नवरदेवापुढं असे पाच म्हणजे पाच मुलं, लहान मुलं आणते आणि इथं हळद पण नाचवायचा कार्यक्रम चालू आहे. तर ही नवरदेवाची बहीण आहे आणि ही नवरीची मावशी आहे. तर आता इथं नवरदेव, आता इथं नवरीला बसवलंय पाटावरती. नवरदेवाचं झालं आता आणि इथं नवरीला पाटावरती बसवलंय. तर इथं सगळे माझे मावस बहिणी, माझे मावस भाऊजया, माझ्या. तर आता इथं आहे ना नवरीला आंघोळ घालणार आहे आणि नवरीची आंघोळ झाली का मग ते धागे वगैरे असे सुतून घेत्या. तर आता इथं नवरीला आंघोळ घालून आणि धागे वगैरे सुतून घेतले ना, तर ह्या धाग्याला आहे ना अशी हे करून त्याला हळद लावत्या आणि गळ्यात घालत्या. तर इथे आहे ना मस्त डान्स चालू आहे सगळ्यांचा हळदीच्या कार्यक्रमाचा. मस्त असे डान्स करते सगळे. तर इथे आहे ना मस्त असे डान्स वगैरे चालू होता आणि रिसॉर्टला हे कार्यक्रम होता हळदीचा. आणि गावाकडचे ना आमचे सगळे नातेवाईक, Mumbai ला लग्न होतं, तर गावाकडचे सगळे नातेवाईक, माझी आई, बहिणी, माझे मामा वगैरे सगळे, मावश्या वगैरे सगळे पाहुणे हळदीच्या कार्यक्रमाला रात्रीचे हजर झाले होते. तर खूप छान वाटला हा कार्यक्रम. आणि माझ्या बहिणीच्या लग्नात आहे ना खूपच, म्हणजे माझ्या बहिणीच्या मुलीच्या लग्नात आहे ना खूपच मज्जा आली. तर तिने शहरात लग्न ठेवल्यामुळे ना तिकडच्या पद्धतीने खूपच छान असं लग्न केलं. आमच्या नातेवाईकामध्ये ना तिचं लग्न खूपच छान झाले. मला तर खूप आवडलं आणि आम्ही गेल्यापासून इतकं खुश होतो ना, लग्नात एवढं आनंद घेतला आम्ही, खूप खुश होतो आणि इतकं भारी वाटलं. तर सगळे पाहुणे वगैरे, सगळे नातेवाईक, तर खूप छान वाटलं. सगळ्यांनी असं डान्स वगैरे केले. माझ्या मामाच्या सुना वगैरे, माझे मामा पण तिकडं Mumbai लाच असते ना, तर माझ्या मामाच्या सुना वगैरे सगळ्या आल्या होत्या. आणि इथं मस्त नवरी पण डान्स करीत होती आणि नवरदेवाच्या तिकडचे सुद्धा सगळे म्हणजे डान्स करीत होते. तर सगळे गोळ्यामेळ्याने इतकं छान वाटलं ना लग्न, तर खूप छान लग्न वाटलं. तर इथं नवरी पण खूप खुश होती, नवरी नवरी पण खूप खुश होती. आणि तर इथे ना असं सगळे नवरदेवाच्यावरून वरवळणी टाकीत होते. तर असे आमच्यात आहे ना असे नवरदेवाच्या वरून वरवळणी टाकत्या. तर इथे ना अख्खे नातेवाईक म्हणजे सगळे संपूर्ण आमचे नातेवाईक सगळे असे डान्स करत होते. तर खूपच छान वाटलं हे Mumbai ला असल्यामुळे हे लग्न. तर आमचे कसे गावाकडचे सगळे गावाकडंच लग्न असतं, असे म्हणजे हॉलमध्येच लग्न असते सगळे. तर हेच लग्न पहिल्यांदा असं रिसॉर्टला झाले, तर खूप छान वाटलं. तर इथं माझी पाठीमागे ना माझी बहीण म्हणजे मावस बहीण होती आणि मावशीची मुलगी पण होती, म्हणजे मावस बहीण आणि मावशीची मुलगी एकच.
तर इथं मस्त असं आमचा नाश्ता चालू आहे.
तर आम्ही इथं इथं आवाज आहे.
तर आई पण लग्नाला आली आहे. आवरले आमचं, अजून आहे ना सप्तपदी चालू आहे. आता सप्तपदी झाली का मग लग्न. तर आता इथं अशी तयारी चालू आहे. ये आई, आपला एक फोटो काढू ये.
समर्पयामि. भवन्तु. ॐ निर्गणागानन्द गिरियस्त्र विष्णुपदानिं तेन्वायुप्रमाणिं पुण्यमाहार इति ब्रुवन्तु ब्रुवन्तु ब्रुवन्तु. ॐ अस्तु कल्याण अस्तु कल्याण अस्तु कल्याणः. ॐ आयुष्यमते स्वस्ति.
मी कोण आहे? मी कोण आहे? कोण आहे?
तुपाची फुलं गुरुजींकडे द्या. नवग्रहदेवताय नमो नमः. वाहयामि स्थापयामि पूजयामि. ॐ जपाकुसुमसङ्काशं काश्यपेयं महादेवं तमोरिं सर्वपापघ्नं प्रणतोऽस्मि दिवाकरं. ॐ सूर्याय नमः. ॐ ददेशङ्करतुषारां.
शंभो मुरकटभूषणम ओम सोमाय नमः. सोडा. सोडा. ओम बुध स्वाहा. हरः ओम यजमानस्य कुलस्वामिनी कुलदेवता ग्रामदेवता इष्टदेवता माता पितृदेवता लक्ष्मी नारायण देवताय नमो नमः. ओम अग्निय स्वाहा. बस, नमस्कार करा अग्नीला. ओम अग्निनारायणाय नमः. प्रार्थनापूर्वक नमस्कारं च करोमि.
जोडा किती सुंदर दिसतो बाई, है ना?
मस्त दिसत.
लय भारी, लय चांगलं झालं बाई तुझ्या पोरीचं.
भाई, चल के टेस्ला में नहीं.
हा, पुढे या, पुढे होमाच्या पुढे या. हा ताई, पहिलं वचन जबाबदारी आणि एक सहनशीलता. हा. सोडा, सोडा आतमध्ये. आता दुसरा फेरा घ्या. हर ओम ऊर्ध्वे द्विपदी भवः. तुम्ही म्हणायचं, मी तुझ्या चढ उतार संसारामध्ये साथ देईन. सोडा आतमध्ये. हा, आता तिसरा फेरा घ्या. हर ओम रयक्षपदा त्रिपदी भवः. हा, प्रतीक त्यांच्याकडे फक्त द्या.
आहा.
तर आता लग्नाचा टायमिंग झालाय आणि आम्ही आमची तयारी झाली आहे, आवरले आणि आता नवरदेव नवरी तिकडं मेकअप वगैरे करते. आणि आता आवरले आमचं, आता लग्नाचं टायमिंग झाले, आम्ही जरा साईडला आलोय. हा.
काकांचा घ्या.
कुठे काका?
कुठून घ्या.
पुढूनच घेते आता, पुढूनच जाते.
इथे या, पुढे या, पुढे. हा थोडं या मागे.
इकडे इकडे आजी इथे. या बाई इथे. जाय पुढे जाय.
मोठा.
काय अगं, मी तुमची शूटिंग काढते, शूटिंग काढते तुमची शूटिंग.
आपणास मॅनेजर सन्माननीय श्री सुरेश सातव, तसंच सिनियर मॅनेजर हरिभक्त पारायण संचालक महाराज या सर्वांचे या ठिकाणी गोरख आणि मेंढर परिवारातर्फे मनपूर्वक हार्दिक स्वागत आहे. तुम्हा सर्वांनी रिक्षावाले प्रवेश व्हावे. अनिल सावंत, संदीप गोरे, अनिल चौरसिया यांच्यासहित या सर्व मान्यवरांचं.
माझी मावशी.
मान्यवरांच्या आपल्या मनामध्ये आपल्या सर्व पाहुण्यांची उपस्थिती खूप चांगला आहे. आज श्री अक्षय आणि संजय सोनावणे यांच्या आयुष्यात काही अविस्मरणीय क्षण आणि या अविस्मरणीय.
तर इथं आहे ना नवरीला म्हणजे मंडपात म्हणजे लग्न लागायचे स्टेजवर घेऊन येत होते. तर इथं आहे ना म्हणजे असं डोली घेऊन स्टेजवर नवरीला घेऊन येते. तर आता इथं लग्नाची तयारी झालेली आहे आणि आता फक्त नवरदेव नवरी स्टेजवर जाणार आहे. तर सगळे पाहुणे वगैरे येऊन म्हणजे सगळे पाहुणे आलेले लग्नाला. तर सगळे बसले मंडपामध्ये आणि आता नवरी स्टेजवर चालली आहे. तर नवरीला मस्त. तर आता इथं आहे ना म्हणजे तुळशीला पाणी घालतोय. तर हे सगळे माझ्या मावस बहिणी आणि मी आणि माझी बहीण. तर इथं आम्ही ना सगळे तुळशीला पाणी घालतोय. तर आमच्यात आहे ना नवरीच्या आईनी आणि नवरीच्या आईनी चुलत्यांनी असं तुळशीला पाणी घालायचं असतं. तर माझी बहीण बोलली की चला आपण आहे ना सगळे मिळून तुळशीला पाणी घालू. तर आम्ही सगळ्या बहिणींना इथं तुळशीला पाणी घालत होतो. आणि इथं लग्न लागून झालं आहे आता. तर नवरदेव नवरीला आता इथं हार घालणार आहे. तर आणि खूप सारी मज्जा आली ह्या लग्नात. तर आता इथे ना नवरदेव नवरीला हार घालतोय. तर आता इथे ना फोटोशूट चालू आहे, तर फोटो वगैरे काढायचं चालू आहे इथं. तर आणि इथं सगळं लग्नाच्या आधीच जेवण वगैरे चालू होतं. तर सगळेजण चालू आहे आणि नंतर जेवणाचा कार्यक्रम केला, कारण गावाकडून खूप लोक आले होते.
तर या माझ्या मामी बघा, त्या म्हणतात चला आता आमच्या इकडं. आणि प्रियांका आली डिलिव्हरी.
माझी भाची पण खूप सुंदर आणि खूप छान आहे.
चला इथं फोटो काढू आपण ना. आता आम्ही इथं सगळे फोटो काढणार आहे झाडांमध्ये.
या या, फोटो काढा, या इकडे इकडे या, ये 5 मिनिटं.
या ना इकडं.
टाइम होईल, बरं बरं, ये ये ये, जाऊ ये. ए, ऐका ना, ये. आपण आहे ना एक पदर घेऊन असं करूया. ए, एक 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 जण जायचं. असे लाईनीत उभे राहा. आमची
गेले का ती?
एका लाईनीत, एका लाईनीत उभे राहा, मी सांगते कसं करायचं. हे चला ना.
हा, ते निघाले बरं का खरंच.
आजा आजा, काढा काढ. हा, 1 2 3 स्टार्ट.
चला आता आमचं सगळं लग्न वगैरे झालंय आणि आता आम्ही सगळे चाललोय. म्हणजे आता सगळं म्हणजे नवरी अजून वाट लावायची आहे, पण आता आम्हाला खूपच लांब जायचंय, त्यामुळे ना आम्ही सगळे चाललोय.
हा, जायचं असेल आपल्याला.
म्हणलं येणार आहे तू? तू थांबणार आहे?
हा, जायचं ना. नाही ना, जायचं ना.
तर आम्ही आहे ना चाललोय आता.
इकडे.
चलो आम्ही गावाला 2-3 दिवस, 2 दिवस खूप आराम केला, खूप आईस केली, खूप खाणं
आराम केला, हवा केली 2-3 दिवस.
कशी हवा गेली,
पिणं केलं,
कशी हवा केली जेवायची, किती
किती मज्जा केली ना,
जे ना ते खाल्लं,
मजा केली, फोटो काढले, व्हिडिओ काढले,
लय मज्जा केली आहे ना.
लय मजा केली.
लय मजा केली लई.
आता आम्हाला घरी गेलो.
आमच्या मेवण्याने सगळं दाखवून आणलं आम्हाला.
आमच्या बेवने सगळं फिरून आणलं मग.
हा, तर चाललंय आता आम्ही. बघते, चला चला आता आई म्हणते निघा आता निघा.
आई म्हणते निघा आता, चला चला चला.
आय तू.
व्हिडिओ काढते. चला येतो आम्ही आता.
बाय, चला ना घरी घसरलीला, घसरली चला ना आता, जेवढं जवळ आलं तर चला आता.
नाही आता आहे ना तुमच्या घरी नंतर येऊ आम्ही एखाद्या दिवशी निवांत निवांत येऊ, निवांत निवांत येऊ.
कंटाळा म्हणून जास्तच घेतात.
तर आता आहे ना आम्ही चाललोय गाडीत आणि आमच्या आता खूप खास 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 चाललेले आणि चाललोय.
खूप आता झालं.
आता चाललो आम्ही घरी. तर त्या काय म्हणते, आता आपण घरी गेल्यावर आपल्याला करमायचं नाही, कारण कालपासून आहे ना आम्ही सोबतच राहिलो, एकदम सोबत, झोपायला सोबत, जेवण करायला सोबत.
हा, तिघी जणी.
तर आता आम्ही ना इथं टोल नाक्यावर पोहोचलोय. समृद्धी महामार्ग आताच म्हणजे समृद्धी महामार्गाने आलोय आम्ही आणि इथं टोल नाक्यावर पोहोचलोय.
आम्ही आता लई कंटाळलोय, त्याच्यामुळं थोडं पाय मोकळे करतोय, फिरतोय.
पाय मोकळे करतोय.
माणसं गेले खासगीत काढायला.
आम्ही शरीराचा व्यायाम करतोय.
व्यायाम करतोय.
आम्ही खूप खूप कंटाळून गेलोय.
आमचे एवढे हाल झाले ना, हा.
मला एक तर उलट्या मळमळ झाली लई, डोकं बाहेर फुटायला लागलंय.
आका मावशी टाकाटक आहे.
आका बाई टाकाटक आहे आणि माझी बहीण टाकाटक आहे, पण मला जाम झाले मी.
मी आहे बाई टाकाटक, मला उलट्या नाही, मळमळ नाही, काही नाही.
मी फार कंटाळून गेले.
व्यायाम कुठपर्यंत करायचा आहे आता?
बस.
बस का? दिसणार नाही काही, मी व्हिडिओ घेते, काहीच दिसणार नाही. तर आम्ही इथं आहे ना ट्रॉफिक मध्ये जाम गुतलोय, म्हणून आम्ही सगळ्या इथं खाली उतरलोय. आहे ना ग, ट्रॉफिक मध्ये गुतलोय जाम. फोटो काढू का एक आपला?
काय हे? लय खतरनाक लाईट आहे.
हा.
लय खतरनाक लाईट ही.
पहा ना आता एवढ्या बोगद्यामध्ये एवढी लाईट आहे.
किती मोठा
8 किलोमीटर म्हणले होतं राहील. मला नाही माहिती, मी पहिल्यांदा चाललो इकडून.
हे काय झालं, हे आलेच नाही, ते गेले सिंधू आधी सोबत बोलून बोलून पुढेच गेले निघून, नाहीतर.